नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अंकुश चौधरीचा चित्रपट येत आहे PSI Arjun, त्याचा टीजर रिलीज झालेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. अभिनेता अंकुश चौधरी हा त्याच्या वेगवेगळ्या धाटीच्या भूमिकेसाठी ओळखला जातो. आता तो लवकरच एका नव्या चित्रपटातून वेगळ्या भूमिकेद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. PSI Arjun असे या चित्रपटाचे नाव आहे. वर्दीतील त्याचे पोस्टर प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. आता या चित्रपटाचा एक टीजर प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर PSI अर्जुनचे एक पोस्टर शेअर करण्यात आले होते. त्या पोस्टरला अर्जुन माझ्या नावात, वर्दी माझी जोमात, गुन्हेगार कोमात अशी जबरदस्त कॅप्शन दिल्याचे पाहायला मिळाले. अंकुश चौधरीचा पोलिसाच्या वर्दीतील हा डॅशिंग लुक कमाल दिसत असून महाराष्ट्र शाहीर चित्रपटानंतर 2 वर्षांनी अंकुश प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज झालेला आहे. अंकुशला अशा नव्या रूपात बघून त्याचे चाहतेही सुखावलेले आहे. इतकेच नाही तर अभिनेता रितेश देशमुखनेही अंकुशच्या या नव्या लुकाची भुरळ पडलेली आहे. आता या चित्रपटाचा टीजर प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. टीजरबद्दल जाणून घेऊया. या टीजरच्या सुरुवातीला अंधार दिसतोय. त्यामध्ये एक व्यक्ती घराच्या कौलावरून चालत आल्याचे दिसते. तसे ऐकायला येत आहे की कौलारू घर असलं ना तर हलक्या अंगानंच चालावं लागतं. पिंडाला शिवायला कावळा आलाय. मग सुरू होतो खजिन्याचा शोध आणि मग लुटणे का और कटणे का. यानंतर कोणीतरी चोर चोर म्हणत ओरडताना दिसतो. टीजरमध्ये पुढे पोलिसांची गाडी पाहायला मिळते. अंकुश चौधरीचा आवाज ऐकायला येतो. तो म्हणतो, चोर दोन प्रकारचे असतात, एक पैशासाठी चोरी करतात आणि दुसरे ज्यांना चोरीची नशा वाटते. पुढे किशोरी कदम यांचा आवाज ऐकायला येतो. ते म्हणतात की चोरीत जी नशा आहे ती बाई आणि बाटलीत सुद्धा नाही. किशोर कदम याचीही झलक यात पाहायला मिळते. ते कोणाला तरी सांगतात की चोरी म्हणजे गंमत नाही. टीजरमध्ये एक ॲक्शन सीन पाहायला मिळत आहे. अंकुश चौधरी म्हणतो, असं करायचं नाही, थांब म्हटलं की थांबायचं. या टीजरमध्ये अभिनेत्री अक्षया हिंदलकरचीही झलक पाहायला मिळत आहे. अक्षया हिंदलकर नुकतीच झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत प्रमुख भूमिकेमध्ये दिसली होती. आता ती स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली या मालिकेत दिसत आहे. भूषण पटेल दिग्दर्शित PSI Arjun सिनेमाची Victor Max cinema, Dream Weavers Entertainment यांनी निर्मिती केलेली आहे. विक्रम शंकर आणि ध्रुव दास निर्माते आहे.